काळा कायदा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जन सुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे प्रतिकार करण्याचा मूलभूत अधिकार हिरावणारा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
कोकाट्याचा, शेतकरी विरोधात असणाऱ्या कृषी मंत्र्यांचा जनसुरक्षा रद्द करा, जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, विधेयक रद्द झालंच पाहिजे. कृषी मंत्र्यांचा, शेतकऱ्याच्या विरोधात असलेल्या कृषी मंत्र्यांचा.
जनसुरक्षा कायदा रद्द करा, लोकशाहीला सतावणारा कायदा रद्द करा, काळा कायदा रद्द झालाच पाहिजे, काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. इंडिपेंडन्स ऑफ जिंदाबाद.
जनतेतून सर्व थरातून त्यांचा निषेध करतो. विधान भवनामध्ये कृषी मंत्री जे महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचं पद आहे असा माणिकराव कोकाटे जर विधान भवनात पत्ते खेळत असेल तर सर्वसामान्य शेतकरी हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असा जो मंत्री आहे याचा शंभर टक्के सरकारनं राजीनामा घेतलाच पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी सरकारने मांडलं आहे, सर्वसामान्य माणूस जे आंदोलन करणार आहे या आंदोलनाला पायबंद घालण्याचा जो प्रयत्न सरकार करताय, हुकुमशाही करताय, काळे कायदे आणण्याचा प्रयत्न करताय, याचा जनसुरक्षा विधेयकाला या सर्वसामान्य माणसाचा आणि सर्व पक्षाचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबंध महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस जो महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पारित झालेला आहे, याला घेऊन महाराष्ट्रातली सर्व कष्टकरी, सर्व लोकशाही आणि संविधानाला मानणारी पक्ष, वेगवेगळ्या सामाजिक संघटना कायद्याच्या विरोधामध्ये दंड थोपाटलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज अंबाजोगाई या ठिकाणी फडणवीस सरकारने जे विधेयक पारित केलेलं आहे, खऱ्या अर्थानं या सरकारने घेतलेल्या धोरणाचा परिणाम म्हणून जो संतोष असंतोष लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, या संतोषाला पायबंद घालण्याचा प्रयत्न या आर एस एसच्या विचारावर चालणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार या विचारानं आजच नाही, अगदी संत तुकारामाला सुद्धा ज्या पद्धतीनं वैकुंठाला पाठवलं, या व्यवस्थेच्या विरोधामध्ये ज्या ज्या काळात जे जे लोक बोललेली आहेत त्यांना आपल्या विचाराचा लढा विचारानं लढण्यापेक्षा त्यांना संपवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे, हाच विचार पुन्हा एकदा चालू ठेवण्याचं काम या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शासनानं चालवलेलं आहे. संत तुकाराम महाराज असतील, संभाजी महाराज असतील किंवा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे मारेकरी असतील, याही पलीकडे जाऊन महात्मा गांधींना सुद्धा स्वातंत्र्यानंतर ज्या ताकदीने मारलं, ह्या ताकदी कोण आहेत? ज्या ताकदीने त्यांना मारलं त्याच ताकदीने दाभोळकर, गोविंद पानसरे आणि या कलबुर्गींना सुद्धा मारलेला आहे. ज्यांनी ज्यांनी हा वैज्ञानिक दृष्टिकोन वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न केला, या व्यवस्थेला विरोध केला, या सर्व माणसांना संपवण्याचं काम केलं, त्याच पद्धतीनं हे फडणवीस सरकार, आर एस एसच्या नेतृत्वाखालचं भारतीय जनता पार्टीचं शिंदे फडणवीस आणि अजित पवारांचं सरकार सुद्धा या पुरोगामी महाराष्ट्राच्या तोंडाला काळं फासून अशा प्रकारचा तानाशाहीचा कायदा आणण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे तो नक्कीच या महाराष्ट्रातली जनता खपवणार नाही आणि याच्या विरोधातला लढा तीव्र होऊन हे विधेयक जोपर्यंत वापस घेतलं जाणार नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
पावसाळी अधिवेशनामध्ये जे जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी पास करण्यात आलं, खऱ्या अर्थानं हे विधेयक म्हणजे हे विधेयक म्हणजे लोकशाहीला या ठिकाणी घातक असलेलं असं विधेयक या ठिकाणी आणलेलं आहे. संविधान संपवण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे. कुठलं जरी विधेयक या ठिकाणी सभागृहामध्ये पारित करायचा झालं तर त्याच्यामध्ये त्याच्या बाजू आणि त्याच्या वाईट बाजू ह्या दोन्ही बाजूची चर्चा ही सभागृहामध्ये झाली पाहिजे. परंतु या विधेयकावर कुठल्याच पद्धतीची चर्चा न होता दोनशे सत्याऐंशी विरुद्ध एक असं प्रमाणात हे विधेयक त्या ठिकाणी पास झालेलं आहे. ज्या विधेयकाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचे जे काही मूलभूत अधिकार आहेत, जे घटनेने संविधानाने आपल्याला दिलेले आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूल तत्वावरच घाला घालण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं अंबाजोगाई शहरामधील विविध सर्व राजकीय पक्ष असतील, विविध सामाजिक संघटना असतील, या संघटनेच्या वतीनं त्या विधेयकाचा जाहीर निषेध या प्रसंगी आम्ही करतो. आणि काल परवा आपण पाहिलं असेल की विधान भवनामध्ये एक कृषी मंत्री रम्मी खेळत त्या ठिकाणी खेळत असलेला व्हिडिओ सबंध महाराष्ट्रभर जगभर या ठिकाणी प्रसिद्ध झाला. आज आपण पाहतो की सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोलायला या ठिकाणी शासनाला वेळ नाही. शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करत आहेत, त्याच्यावर उपाययोजना करायला सरकारला वेळ नाही. आणि अशा चुकीच्या पद्धती या ठिकाणी राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांच्या समोर वेगवेगळ्या मंत्र्याच्या, आमदाराच्या या ठिकाणी येत आहेत. हे खरोखरच महाराष्ट्रातील जनतेला शर्मेची बाब आहे असं या प्रसंगी सांगतो. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून राज्यपाल महोदयाला या ठिकाणी विनंती करतो की जे आपल्याकडे या ठिकाणी विधेयक आलेलं आहे, जनसुरक्षा विधेयक आलेले, त्या विधेयकावर आपण सही न करता ते रद्द करावं अशी मागणी या प्रसंगी करतो.
लोकशाहीची गळचेपी करणारं विधेयक भाजप सरकारने या ठिकाणी पावसाळी अधिवेशनात मंजूर केलं आहे. ह्या हे विधेयक हे लोकशे लोकशाहीचा गळा घोटणार आहे. हे विधेयक तात्काळ रद्द करावे, अन्यथा सर्वसामान्य जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरेल आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र असे आंदोलन यापुढे केले जातील असं सांगतो.
नुकत्याच संपलेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयक पारित करण्यात आलं. ते आता राज्यपाल महोदयांकडे सहीसाठी आहे. जोपर्यंत सही होत नाही तोपर्यंत त्याला कायद्यात रूपांतर होत नाही. परंतु हे विधेयक म्हणजे भारतीय संविधानावरचा, लोकशाहीवरचा व स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे असं समजणाऱ्यापैकी आम्ही सगळे लोक आहोत. आणि या विधेयकामुळं नागरिकाचा जो सत्तेला जाब विचारण्याचा अधिकार आहे, सत्तेच्या विरोधातला संघर्ष करण्याचा अधिकार आहे, सत्तेच्या विरोधात आपली मतं व्यक्त करण्याचा अधिकार आहे, तोच अधिकार एक प्रकारे संपुष्टात येणार आहे. आणि ह्या म्हणजे एक प्रकारे संविधानातलं दिलेल्या तत्वालाच एक प्रकारे हरताळ हा पासला जाणार आहे. त्यामुळं आम्हा सगळ्यांची एकत्र येऊन ह्याच्यामध्ये पक्ष नाही काही नाही, जे लोकशाहीवर विचार करणारे लोक आहेत, लोकशाहीचा सन्मान करणारे, लोकशाही तत्वांना मानणारे लोक आहेत, ह्या सगळ्यांनी आम्ही उठून ह्या विधेयकाच्या विरुद्ध संघर्ष करत आहोत. अंबाजोगाईतच नाही तर सर्व राज्यभर याविषयी संघर्ष चालू आहे. तर या माध्यमातून आमचे राज्यपाल महोदयांना विनंती आहे की कृपया आपण हे जे विधेयक आहे ते वापस पाठवावं, याच्यावर सही करू नये. आणि पुढील काळात देखील आम्ही सगळे मिळून सगळे सर्वपक्षीय लोक ह्या बाबतीत फक्त आजचं निदर्शन हे सुरुवात आहे, परंतु सातत्याने जे जे आंदोलन सगळे मिळून ठरवू ते ते या ठिकाणी करत राहू. आपल्याला फक्त एवढंच हे नाही, जरी राज्यपालांनी सही करायची ठरवली तरी बुरांडे साहेब आपल्याला सुप्रीम कोर्टात सुद्धा ह्याच्या विरोधात जाता येतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये अनेक रिमेडी त्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सगळ्या आयुधांचा वापर करून आम्ही याविषयी लढू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर गेल्या दोन दिवसापूर्वी विधिमंडळामध्ये जंगली रमी खेळणारे महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो. एकीकडे शेतकरी वेगवेगळ्या गोष्टीमुळे होरपळत असताना मात्र हे महाराज मात्र जंगली रमी खेळण्यात रद्द आहेत, त्यांचाही राजीनामा व्हावा हीच आमची सगळ्यांची सर्व पक्षीय या ठिकाणी अपेक्षा आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधेयक हे भारतातील लोकशाही संपवून या देशामध्ये हुकुमशाही आणण्यासाठीची ही एक खेळी या सरकारनं केलेली आहे. जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही मूल्यांना पायदळी तुडवणारं विधेयक आहे.
भारतीय राज्यघटनेनं जनतेला जो काही अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, संपत्ती कमावण्याचा अधिकार आहे, त्याचबरोबर आंदोलन करण्याचा अधिकार आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार या घटनेनं दिलेला आहे. परंतु हे सर्व अधिकार या जनसुरक्षा विधेयकानं संपुष्टात आणलेले आहेत. आणि जर हे विधेयक पारित झालं तर या पुढच्या काळात या माझ्या मायबाप जनतेला, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आणि तसेच अन्यायग्रस्त पीडित कुटुंबाला किंवा कुणालाही या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं निदर्शन करता येणार नाही, कसल्याही प्रकारचं आंदोलन करता येणार नाही, कसल्याही प्रकारचं एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याने कितीही भ्रष्टाचार केला, कितीही अनागोंदी केली, कितीही अडवणूक केली, कितीही पिळवणूक केली, त्याविरुद्ध आवाज उठवता येणार नाही. अशा प्रकारचं हे विधेयक आहे. आणि हे जर विधेयक या महाराष्ट्रामध्ये संमत झालं आणि या विधेयकामध्ये नुसार जर कायदा रूपांतरित झाला तर या पुढच्या काळात या महाराष्ट्रामधली लोकशाही संपुष्टात येऊन या ठिकाणी हुकुमशाही येईल आणि या ठिकाणी भांडवलदारांचं राज्य येईल. या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल, सर्वसामान्य माणसाचा हक्क आणि अधिकार जिवंत ठेवायचा असेल तर हे विधेयक आपण हाणून पाडलं पाहिजे. हा कायदा या देशामध्ये अस्तित्वात आला नाही पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये हा जनसुरक्षा कायदा हा या पुढच्या काळात कधी आला नाही पाहिजे. यासाठी सर्वसामान्य जनतेला सर्वांनी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि हा लढा हा जनतेचा लढा आणि जनतेच्या रेट्यामुळे राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी त्या जनसुरक्षा विधेयकावर सही करू नये एवढी या निमित्तानं त्यांना विनंती करतो. कारण हे विधेयक संमत करीत असताना या विधेयकासाठी ज्या काही हरकती आल्या होत्या या नव्वद टक्के हरकती या विधेयकाला विरोध होता, परंतु त्या विरोधाचा विरोधाचा किंवा त्या हरकतीचा विचार न करता बेकायदेशीरपणे लोकशाही पायदळी तुडवून या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटून या ठिकाणी हे विधेयक सहमत संमत केलेलं आहे. बहुम पाशवी बहुमताच्या जोरावरती हे विधेयक संमत केलेलं आहे आणि त्यामुळं हा जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे, सर्वसामान्य कष्टकरी माणसाच्या विरोधात आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला, तमाम मायबाप जनतेला माझी विनंती आहे की आपण झोपलेले जागे व्हा, रस्त्यावर या आणि हे जनसुरक्षा विधेयक उधळून लावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जनसुरक्षा विरोधक विधेयक हे जे विधेयक आहे ते रद्द करण्यासाठी, हा काळा कायदा रद्द करण्यासाठी सर्व पक्षीय आणि या अंबाजोगाई शहरातील सर्व संघटना या ठिकाणी या विधेयकाला विरोध करण्यासाठी उपस्थित आहेत. सरकारला आणि आवाहन करतो की अशा पद्धतीचं पार्श्व बहुमतावर जे आपण विधेयक रद्द केलेलं आहे, सर्वसामान्याचा गळा घोटण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून होणार आहे. जनतेवरच रस्त्यावर ज्यावेळेस प्रश्न मांडण्याची वेळ येणार आहे सरकारच्या विरोधामध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी कुणीही त्या कायद्याच्या अनुषंगानं देऊ शकणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जनतेची गळचेप होईल. या ठिकाणी जे कृषी मंत्री आपले जे सभागृहामध्ये खेळताना जे रम्मी जे बघितलं तर ते कृषी विभागाचं काय काम करीत असेल यावरून आपल्याला दिसतं. तसेच सभागृहाच्या बाहेर ज्या हाणामाऱ्या झाल्या ज्या कार्यकर्त्यांच्या, ते जर पाहिलं तर हे सभागृह काय आहे एक गुंडांची टोळी आहे का काय त्या सभागृहामध्ये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे आमदार जे त्या ठिकाणी पाठवलेले जातात, हे विधेयक पास होत असताना ज्या ठिकाणी या विरोधी आमदारांना विरोधी आमदारांना जी बोलण्याची संधी या विधेयकाबद्दल द्यायला पाहिजे होती सरकारने, ती देण्यात आलेली नाही. या आणि हे विधेयक बहुमताने पास केलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला या माध्यमातून आम्ही संदेश देऊ इच्छितो की आपण रस्त्यावर जर उतरलो नाही तर अशा पद्धतीने जे विधेयक जर पास झालं तर भविष्यात आपण लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाऊ शकणार नाहोत. तरी या माध्यमातून मी जाहीर असं आवाहन करतो की राज्यपालांनी याच्यावर सही न करता हा काळा कायदा जो आहे तो वापस पाठवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्वप्रथम या जनसुरक्षा काळ्या कायद्याचा जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि आज सांगायचं म्हणजे जे जनसुरक्षा विधेयक फक्त राज्यपालाच्या सहीला आहे, पण या सत्ताधाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे की जर तुम्ही आंदोलन करताल तर तुम्हाला मारलं जाईल. त्याचप्रमाणे लातूरमधील आपले शेतकरी पुत्र विजयजी घाडगे यांना राष्ट्रवादीच्या प्रदेश अध्यक्षानं जो अमानुषपणे जो हल्ला केला त्याचाच हा एक भाग आहे, त्याचाच हा जनसुरक्षा जे त्यांनी कायदा आणून पाहत आहे. ही गळचेपी मुस्कटदाबी आंदोलनकर्त्याची सर्वसामान्यची करण्याचा जो हेतू आहे तोच हेतू आहे. त्यामुळे आपल्याला सर्वजणांनी मिळून या काळ्या कायद्याला आपल्याला रद्द केलं पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या जुगारी कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे व शेतकरी विरोधी वागणाऱ्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि फडणवीस सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि थांबतो.
करण्यात आलेला आहे. याचं कारण आहे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यावर जे अन्याय होत आहे आणि सर्वसामान्य जनतेवर जे अन्याय होत आहे त्याच्या विरोधात म्हणून हा लढा वापरलेला आहे. कारण आज जिम्मेदारी पक्ष आणि जिम्मेदारी सरकार यांच्यामध्ये जिम्मेदारी खातं जे आहे कृषी मंत्री, ते कृषी मंत्री आज ऑनलाईन रम्मी विधानसभेमध्ये खेळतात, याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कुठेही नाही. आणि हा कायदा फक्त शेतकऱ्यांच्या, शेतमजूर वर्ग, गोरगरीब वर्गांच्या, दलित सर्व अठरा पगड जातीच्या विरोधातला हा कायदा की आपण रस्त्यावर बोलू शकत नाहीत, रस्त्यावर येऊ शकत नाहीत, असा हुकुमशाहीचा कायदा या सरकारने आणलेला आहे. हे सरकार सरकार म्हणजे शेळीच्या शेपटासारखं आहे, कारण शेळीच्या शेपटानं माशी उठत नाही आणि इज्जती झाकत नाही. ह्या सरकारला कुठेतरी थांबलं पाहिजे आणि राज्यपाल महोदयांनी सही केली नाही पाहिजे आणि कायदा रद्द केला पाहिजे, एवढीच जनतेकडून, सर्वपक्षीय मोर्चाकडून सर्वांची अपेक्षा आहे. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायदा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जन सुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे प्रतिकार करण्याचा मूलभूत अधिकार हिरावणारा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा.